ऋतू चालली आहे गणपती बाप्पाचा पाट द्यायला. हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे आहे ऋतूचे चॅनल. ऋतूच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की जाऊन पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ऋतूचे छान छान व्हिडिओज आणि डेली अपडेट्स बघायला भेटतील. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचा पाट घेऊन पशामामाच्या रिक्षातून चाललो आहोत. गणपती बाप्पाचा पाट देणे ही परंपरा आमच्याकडे वर्षानुवर्षे आहे. म्हणजे आधी गणपती बाप्पाचा पाट द्यायचा आणि त्याच्यावर मग नंतर गणपती बाप्पाची मूर्ती बसवून घेऊन यायची. अशा प्रकारे ऋतू पुढे बसलेली आहे पशा मामाबरोबर. जाताना हे आम्हाला छोटंसं आमचं फूल, त्या फुलाखालची नदी म्हणजे ही कोदवली नदी वाहत आहे. ह्या नदीला पाणी बघा भरपूर आलेलं आहे. पावसात ह्या नदीला पूर येतो. आणि जाताना आम्हाला तसेच हे महापुरुषाचं मंदिरही दिसलं. हा जो रस्ता आहे तो बाजारपेठेतला रस्ता आहे, राजापूरचं बाजारपेठ. हे आहे पोकळ्यांचं दुकान. आणि हा असा राजापूरचा बाजारपेठ. ऋतू पुढे बसून मस्त एन्जॉय करतेय. हे बघा आमचं राजापूरचं बाजारपेठ. आणि हे आहे राजापूरचं फेमस बेकरी ठाकूर बेकरी. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पांचा पाट द्यायला चाललो आहोत आता. आणि पुढे ऋतूची आणि पशा मामाची मस्ती चालू आहे. आणि पुढेच आम्हाला ऋतूच्या बाबाचं कॉलेज लागलेलं आहे. जाताना आम्हाला परत एक फूल लागला. ही बघा नदी जी आहे अर्जुना नदी. ह्या नदीला पण भरपूर पाणी आलेलं आहे.
आता आम्ही चाललो आहोत पाट द्यायला. पाट आम्ही देतो ते तांबट म्हणून आहेत त्यांच्याकडे. आमची दरवर्षी मूर्ती तांबट यांच्याकडेच बनवली जाते. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचा पाट घेऊन तांबट यांच्याकडे पोचलो आहोत. हे आहे तांबट मूर्ती कला केंद्र, जे की आम्ही इथे गणपती बाप्पा ह्यांच्याकडून बनवून घेतो. अशा प्रकारे त्यांच्याकडे गणपती बाप्पांचं काम चालू आहे. ह्यांच्याकडे मस्त असे डिझाईन्स आपण जे मागू त्या प्रकारे डिझाईन करून भेटतात गणपती बाप्पांचे. सुंदर मूर्ती बनवतात. तुम्हाला कोणाला मूर्ती हवी असेल तर तांबट यांच्याकडे घेऊ शकता तुम्ही. कसं रेखीव काम चालू आहे बघा त्यांचं. आणि ह्या मूर्त्या तयार होऊन बसलेल्या आहेत.